आमचं बंड हे भाजपच्या विरोधात नसून जे सर्व पक्ष आणि चिन्ह घेऊन आले आणि भाजपमध्ये राजे होऊ पाहत आहेत त्यांच्या विरोधामध्ये आहे. आमच्या दोघांपैकी किंवा प्रस्थापित घराण्यामधील आडनाव सोडून दुसरा कोणीही उमेदवाराला भाजपचं तिकीट मिळालं तरीही त्यांच्या विजयासाठी जीवाचं रान करू. सर्वसामान्य मतदार आमच्याच पाठीशी आहेत हे आज सिद्ध झालंय. आम्ही रात्रंदिवस सर्वसामान्यांसाठी लढलो आहोत. आम्हाला आमदार होण्यासाठी लढायचं नाही तर सर्वसामान्यांना वाली उरला नाही म्हणून लढायचं आहे. भाजपची उमेदवारी मिळाली नाही तरी अपक्ष उमेदवार म्हणून लढू, असा निर्धार भाजपचे नेते गोकुळ दौंड आणि अरुण मुंडे यांनी व्यक्त केलाय. शहरामधील विजय लॉन्स इथे आयोजित करण्यात आलेल्या निर्धार मेळाव्यास उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना ते बोलत होते. भाजपचे शेवगाव तालुका अध्यक्ष तुषार वैद्य यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या मेळाव्यास पंचायत समितीच्या माजी सभापती सुनीता दौंड, शीतल केदार तसेच बाळासाहेब सोनवणे, दीपक पाटील, बबन भुसारी, प्रल्हाद कीर्तने, बाबासाहेब भापकर, आत्माराम कुंडकर तसेच विराज फाटके, भूषण देशमुख आदी मान्यवर मंचावरती हजर होते. यावेळी मुंडे दौंड या भाजपच्या जोडगोळीनं जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय आणि अप्रत्यक्षपणे आमदार राजळे यांच्या समोर कडवं आवाहन उभं केलंय. दरम्यान मुंडे आणि दौंड यांनी आजवरती केलेल्या कामांच्या चित्रफिती देखील उपस्थित जनसमुदायास दाखवण्यात आल्यात. शेवगाव आणि पाथर्डी येथील मेळाव्यास मिळालेल्या मोठ्या प्रतिसादाचा हवाला देत दौंड आणि मुंडे म्हणालेत की सर्वसामान्य कुटुंबामध्ये आमचा जन्म झाला. लोकनेते मुंडे साहेब आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रेरणेमुळे आम्ही गेल्या 25 वर्षांपासून भाजपचं काम निष्ठेनं करतोय. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन आम्ही पक्षासाठी योगदान दिलं. त्यामुळे श्रेष्ठ नेतृत्वाला विनंती आहे की त्यांनी निष्ठावंतांना संधी द्यावी. ज्यांनी पक्षासाठी मेहनत घेतली नाही त्यांना गेले 10 वर्ष डोक्यावरती घेतलं. सर्वसामान्यांना आमदारकीची संधी मिळेल म्हणून काही लोकांच्या पोटात गोळा आलाय. पूर्वी राजाच्या पोटीच राजा जन्मायचा, तरीही त्याच्या पदरी प्रधानमंडळ असायचं. आता मात्र अख्खं प्रधानमंडळ एकाच घरातलं असतं, तरीही वरून आमचीच लायकी काढली जाते. तुमचं भंगार ते आमचा संसार नसला तरी इथे जमलेली गर्दी हीच आमची खरी लायकी आहे. लायकी नसणाऱ्यांनी आपणाला आमदार केलं असेल तर भविष्यामधला आमदार तुमच्या आमच्या लायकीचा असेल, असे मुंडे यांनी राजळे यांचं नाव न घेता ठणकावलंय. यावेळी विविध कामांसाठी द्याव्या लागणाऱ्या टक्केवारीची जंत्रीही त्यांनी उपस्थितांच्या समोर मांडली आहे.
आजवरती पक्षासाठी दिलेल्या योगदानाचा पट उलटून दाखवताना गोकुळ दौंड म्हणालेत की आम्ही गावपातळीपासून राज्यपातळीपर्यंत पक्षासाठी काम करत आलो आहोत. 2014 आणि 2019ला भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मोठ्या मताधिक्यानं निवडून देण्यासाठी कष्ट घेतले. आम्ही पार्टीसाठी मेहनत घेतली आणि सत्ता मात्र दुसऱ्यांनीच उपभोगली आहे. असं असूनही 70% लोक अजूनही ऊस तोडत असतील तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न उपस्थित करत दौंड यांनी राजळे आणि ढाकणे घुले यांनी दीर्घकाळ उपभोगलेल्या सत्तेचा कालखंड उपस्थितांच्या समोर मांडला आहे. मतदारसंघामधील प्रश्न तसेच असल्याचे सांगत स्वाभिमानीची ही निवडणूक लोकांनीच हातामध्ये घ्यावी असं आवाहन करत दौंड यांनी याप्रसंगी अपक्ष का होईना परंतु उमेदवारी करणारच असं ठामपणे म्हटलंय. तुमच्या मुलाबाळांच्या भवितव्याची ही निवडणूक असल्यानं यावेळी तुम्ही तुमचा स्वाभिमान आणि अभिमान विकू नका असे आवाहन दौंड यांनी शेवटी केलं. बाळासाहेब कोळगे यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. दीपक कुसळकर आणि विजय साबळे यांनी सूत्रसंचालन केले तर गुरुनाथ माळवदे यांनी आभार मानले आहेत.
आणि आता आपली भावना एकच आहे की सर्वसामान्य माणूस ह्या मतदारसंघामध्ये आता प्रतिनिधी केला पाहिजे, आमदार झाला पाहिजे. आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये काम करीत असताना ह्या देश महाराष्ट्राचं नेतृत्व माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, आपल्या सगळ्यांच्या नेत्या पंकजाताई असतील, यांच्याकडे पाहून आणि यांच्या प्रेरणेने आपण सगळे काम करतो. खरं पाहता खूप चांगलं नेतृत्व, चांगले नेते ह्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतात. त्यांचा आशीर्वाद आणि प्रयत्न नेहमीच आम्हाला आहे. पण आता कुठंतरी आमच्या सगळ्या सर्वसामान्याने तिकीट मागायचं नाही का, सर्वसामान्याने आमदारकी लढायची नाही का? आणि आम्ही आमदारकी लढायची म्हटल्यानंतर काही लोकांच्या पोटात गोळा यायला लागला. खरं पाहता आम्ही दोघं असं ठरवलंय, पार्टी त्याला ज्याला तिकीट देईन त्याच्या संग आम्ही लढू. मग अरुण मुंडे असेल नाही तर गोकुळ भाऊ असेल. पाथर्डी तालुक्यामध्ये.
तुम्ही पाहिलं असेल का भारतीय जनता पार्टीमध्ये गेली 25 वर्षापासून आपण कैलासवासी मुंडे साहेबांच्या प्रेरणेनं, त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या ऊर्जेनं शेवगाव तालुक्यामध्ये माननीय अरुण भाऊ आणि पाथर्डी तालुक्यामध्ये मी स्वतः काम करतो. 25 वर्षापासून या भारतीय जनता पार्टीचा आम्ही गाव लेवलवरून काम करत काम करत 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 कुठेतरी तालुका, कुठेतरी जिल्हा, कुठेतरी राज्य लेवलपर्यंत आम्ही काम करत आलो.
पण हे सगळं करत असताना पार्टीशी एक निष्ठा, पार्टीचा माणूस जोडायचा, हर भारतीय जनता पार्टीमध्ये गाव खेड्यातला माणूस जोडण्याचं काम केलं. मग करत असताना आमच्या भारतीय जनता पार्टीने तुम्ही पाहिलंय 2014ला त्या ठिकाणी कोणाला उमेदवारी दिली, तुम्ही आम्ही प्रचंड मताने त्या उमेदवाराला आपण त्या ठिकाणी निवडून दिलं. 2019ला पण त्या ठिकाणी प्रचंड मताने प्रचंड ताकदीने शेवगाव तालुक्यात फक्त अरुण भाऊ राहिले होते, इकडे फक्त मी होतो. मोठ्या फरकाने म्हणजे 12-15 हजाराने आपण त्या ठिकाणी उमेदवार निवडून दिले. मग आता असा विचार पडला का तुम्ही आम्ही फक्त भारतीय जनता पार्टीचं काम करायचं, पार्टीसाठी मतदान करायचं, पार्टीसाठी काम करायचं, पण सत्ता भोगायला आणि महत्वाची पदं भोगायला ही मंडळी तालुक्यातून, राज्यातून, अनेक भागातून त्या ठिकाणी आमच्यावर लादली जाणार वेगवेगळ्या ठिकाणावर. म्हणून एक विचार आला, पार्टीमध्ये काम करत असताना, गावगाव फिरत असताना या मतदारसंघातील लोकांचे प्रश्न समजले, या मतदारसंघातील अडचणी समजल्या. या मतदारसंघात आता त्या दिवशी शेवगावला आमचे सन्माननीय नेते म्हणाले का 70% अजून आमचा तालुका ऊस तोडतोय. आता मग 70% जर आमचा तालुक्यातली लोक जर 70% ऊस तोडीत असेल तर याला जिम्मेदार कोण आहे? अरुण भाऊ मुंडे आमदार होते का 5-25 वर्ष? तिकडे तुषार भाऊ वैद्य आमदार होते का 25 वर्ष? इकडे गोकुळ दौंड कुठे आमदार होते का? दौंड बांगर कोणी होते का भाऊ? अरे 60 वर्ष तुम्ही सत्ता भोगली या तालुक्याची, या मतदारसंघाची. 25-25 वर्ष तुम्ही आमदार आहेत. तिकडे शेवगाववाले म्हणतात परिवर्तन करायचं, आता परिवर्तन कोणाचं करायचं अरुण भाऊ? देऊ नका. तुमच्या आमच्यासाठी अरुण भाऊ मी रात्रंदिवस लढतो. आमची पार्टी जे विचार करायचा ते करील. भारतीय जनता पार्टी तुषार भाऊ जो निर्णय घेईल त्या ठिकाणी अरुण भाऊचा निर्णय घेतला तर तितक्याच ताकदीने ह्या पाथर्डी तालुक्यातून आम्ही अरुण भाऊच्या पुढे काम करू. आणि भारतीय जनता पार्टीने माझा निर्णय घेतला तर अरुण भाऊनी सांगितलेलं आहे, पण जर दोघांचा निर्णय नाही घेतला भारतीय जनता पार्टीने तर नेमकं काय करायचं तुम्ही आम्हाला सांगा. राहायचं का अपक्ष उभा? मग सगळ्यांनी दोन हात वरती करता का? प्रचंड ताकदीने मी राहीन किंवा अरुण भाऊ राहीन, काही हरकत नाही. भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा.
या ठिकाणी अनेक गोष्टी बोलायच्या, पण वेळ खूप झालाय अरुण भाऊ. भविष्यात तुम्ही सगळी जाणकार मंडळी, तुमच्या हातात मोबाईल आहे, तुमच्या हातात सगळे, तुम्हाला सगळं माहिती. फक्त मी तुम्हाला एक सांगतो, हे जे तीन घराणे आहेत ना, हे तीन घराणे सोडून मी सांगितलं तुम्हाला, हे तीन घराणे सांगून आमच्या दोघांना सोडून कोणताही उमेदवार द्या, आम्ही दोघं तयार आहेत त्या ठिकाणी. जर हे तीन घराणे सोडून जर तुम्हाला वाटत असेल या शेवगाव पाथर्डीतील जनतेला का हा माणूस चांगला काम करतोय, हा माणूस चांगला काम करत, जर तुम्ही सांगितलं तर अरुण भाऊ आणि मी त्यांचा प्रचार करून त्यांच्या पाठीमागे उभा राहतो. पण तुमच्या
वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, पाथर्डी.